केंद्र शासनानं वाहन चालकांबाबत केलेला निर्णय कायदा रद्द करण्याच्या मागणीनं जोर धरला आहे. यातच आज मध्यरात्री बारा वाजेपासून सर्व बुलढाणा जिल्ह्यातील सर्वच वाहन शासकीय आणि निमशासकीय वाहन चालक आणि मालक यांनी सर्व वाहनं बंद ठेवण्याचा निर्णय घेतला आहे.
केंद्र शासनानं वाहन चालकांबाबत केलेला कायदा रद्द करण्यात यावा, अन्यथा मध्यरात्रीपासून बुलढाणा जिल्ह्यातील सर्व वाहन शासकीय, निमशासकीय वाहन चालक आणि मालक यांनी वाहन बंद करण्याचा निर्णय घेतला. जोपर्यंत केंद्र सरकारनं केलेला कायदा निर्णय मागे घेण्यात येत नाही तोपर्यंत बेमुदत संप सुरूच राहील. तर या काळात वाहनं रोडवर दिसल्यास त्याची नासधूस झाल्यास केंद्र सरकार जबाबदार राहील, असा इशारा संघटनेच्या अधिकाऱ्यांनी दिला आहे. तर या बंदमध्ये सर्व ऑटो युनियन, बुलढाणा जिल्हा ट्रक युनियन, बुलढाणा जिल्हा शिव वाहतूक सेना, इतर सर्व वाहतूक संघटना या संपात सहभागी झाल्या आहे.
ड्रायव्हर युनियन काळा कायदा रद्द, काळा कायदा रद्द. अरे या केंद्र शासन सरकारचे करायचे काय? अरे अमित शहाचे करायचे काय? या अमित शहाचे करायचं काय? केंद्र शासनाने केलेला काळा कायदा रद्द. आपण केलेला कायदा जर आपण रद्द केला नाही तर आज रात्री मध्यरात्री बारा वाजेपासून पूर्ण संपूर्ण बुलढाणा जिल्हा नव्हे अख्खा maharashtra आम्ही बंद करू. जर आपण जोपर्यंत कायदा रद्द करणार नाही तोपर्यंत हा बंद कायम राहील. यामध्ये जर कुठलंही वाहन रोडवर असेल तर आमचे वाहन चालक त्या वाहनाची काहीही नासधूस करू शकतील, याला सर्वस्वी जबाबदार हे केंद्र सरकार असेल. आम्हाला असं करण्यास आपण मंजूर करू नका, आम्हाला मजबूर करू नका. याकरता आमची आपणा सर्वांना हात जोडून विनंती आहे की आपण हा कायदा लवकरात लवकर रद्द करावा. याकरता आम्ही आज माननीय जिल्हाधिकारी साहेब तसेच माननीय एस पी साहेब तसेच माननीय ठाणेदार साहेब यांना शांततेच्या मार्गाने निवेदन सुपूर्द करण्यासाठी आलेलो आहोत.